माझी ही तयारी बघून तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की एवढा पसारा केलाय म्हणजे आज कुठला बेत करणार आहे. तर आज आहे ना मस्त तीन ते चार दिवस टिकणारा बेत करणार आहोत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाणी न घालता अगदी बारीकसर भरड काढून घ्यायची याची. आता थंडीमध्ये बघा मस्त हिरव्यागार पालेभाज्या उपलब्ध असतात, मग अशा वेळेस आहे ना हा पदार्थ खूप छान लागतो थंडीमध्ये तरी. तर इथं ना मी मेथीची भाजी खुडून घेतलेली आहे आणि ही एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहेत आणि ही मेथीची पानं आहेत ना दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण यामध्ये ना भरपूर अशी धूळ असते पानांवरती आणि थोडासा बघा वाळूचे खडेसुद्धा असतात. त्यासाठी आहे ना ही मेथीची भाजी छान दोन पाण्याने धुवून घेते आणि धुतल्यानंतर मग आपल्याला आहे ना ही मेथीची भाजी अगदी बारीकसर अशी कट करून घ्यायची आहे. थोडीशी ओबडधोबड असेल ना तरीसुद्धा चालू शकते. तर इथं मी चाकूनी कट करून घेते, तुमच्याकडं जर सीझर असेल ना तर त्याने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आहे ना मी सगळी भाजी कट करून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमचे खरंच खूप छान छान कमेंट्स असतात, वाईक वाचून आहे ना खूप छान वाटतं बरं का. तर इथं बघा बोलता बोलता सगळी मेथीची भाजी कट करून घेतलेली आहे. इथं परात घेतलेली आहे मी आणि या परातीमध्ये गव्हाचं पीठ असं चाळून घ्यायचंय. तर हा पदार्थ आहे ना तीन ते चार दिवस टिकतो म्हणून थोडासा जास्तच बनवणार आहे, कारण आयत्या वेळेला आहे ना थंडीमध्ये बघा अगदी वेगवेगळं किंवा थोडं थोडी अशी भूक लागते, मग अशा वेळेस हा पदार्थ अगदी बरा पडतो खाण्यासाठी. तर इथं अर्धी वाटी ना मी बेसन घातलेले, तीन चमचे चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि जो ठेचा केला होता ना आपण तो घालून घेतलेला आहे. चार चमचे इथं तीळ घालून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडासा गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि इथं पावभाजी मसाला घातला आहे. पावभाजी मसाला आहे ना स्किप करू नका, खूप छान खमंग सुवास येतो. इथं त्याचबरोबर इथं ओरेगॅनो घालून घेतलेला आहे मी आणि जिरा आपण वाटतानाच घातलं होतं, जर तुमच्याकडं ओवा असेल ना तो सुद्धा घालू शकता. कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि खरं तर आहे ना या पदार्थासाठी कोथिंबीर थोडीशी कोवळीच घ्यायची. आता इथं मी मूठभर पुदिना आणि मूठभर आहे ना हिरवीगार अशी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. त्या तसंच बघा इथं कसुरी मेथी आहे ना मी एक चमचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आणि चिरलेली मेथी पिठामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जो फ्लेवर आपण जे मसाले घातले ते पिठापर्यंत छान असे पोचले जातील. जर तुमच्याकडं पावभाजी मसाला नसेल तर त्यावेळेत नसेल तर मग तुम्ही यामध्ये ना सांबर मसालासुद्धा घालू शकता. मस्त चटपटीत अशी चव लागते. आणि थोडंसं आहे ना मी यामध्ये चाट मसालासुद्धा घातलेला आहे. आता बघा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून चांगला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता मी इथं ना बेसनचं पीठ वापरलं होतं. जर तुमच्याकडे बेसनचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये ना तेवढ्याच प्रमाणामध्ये तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. अगदी रेशनच्या तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता बघा पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आहे ना पीठ कोरडं पडू नये म्हणून थोडासा तेलाचा हात लावून घेतलाय. आता हा पदार्थ आहे ना तुम्ही किंवा हे जे पराठे आहेत ना मेथीचे ते तुम्ही तर ते तुम्ही पराठे जे आहेत ना ते अगदी प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. अगदी तीन ते चार दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. किंवा काही वेळेला बघा जर भाकरी चपाती जास्त दिवस जर राहिली तर ती वातड होते, तसा सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. अगदी मऊसूद असेच राहतात. आता हे पीठ छान असं मुरवून झाल्यानंतर एक अर्धा तास असंच मुरवत ठेवलं होतं, जेणेकरून जे मसाले घातलेत ना आपण त्याचा फ्लेवर छान पिठामध्ये उतरला जाईल. आता याचे ना छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला पराठा किंवा थेपला थेपला म्हणू शकता, पराठा म्हणू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. गुजरातीमध्ये जर बोलायचं झालं ना तर याला मेथीचा थेपला म्हणतात आणि आपल्या मराठी भाषेत जर सांगायचं झालं तर याला मेथीचा पराठा सुद्धा म्हणतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कुठलंही नाव देऊ शकता. आता थोडासा मोठाच गोळा घेतलेला आहे मी, जसा आपला पोळीचा गोळा असतो ना तेवढाच गोळा घेतलेला आहे. आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं लाटल्यानंतर. ही स्टेप केल्यामुळं काय होतं ना, जो थेपला असतो किंवा जो पराठा असतो ना छान मऊसूद असा राहतो, अजिबात वातड होत नाही किंवा अगदीच कडकसुद्धा होत नाही. तर ही स्टेप आहे ना तुम्ही आवर्जून फॉलो करा. आता छान हाताने हा जे पीठ आहे ना ते गोल करून घ्यायचं, जेणेकरून पराठा किंवा थेपला जो आहे ना अगदी गोलाकार येईल. तुम्हाला जर आहे ना स्क्वेअरमध्ये असा हवा असेल ना त्यानुसार तुम्ही लाटू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही लाटू शकता. तर हा जो थेपला आहे ना मी अगदी पातळसर असा लाटून घेणार आहे आणि जितका पातळसर लाटून घ्याल ना तितकाच भाजायला सुद्धा अगदी बरा पडतो आणि मस्त असा खुसखुशीत हा पराठा होतो.
तर एका साईडला आहे ना मी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवला आहे. तुमच्याकडं जर ॲल्युमिनियमचा असेल ना तरीसुद्धा चालू शकतो, पण नॉनस्टिकच्या तव्यामध्ये भाजल्याचा फायदा काय होतो तो सांगते. तेल कमी लागतं आणि अगदी एकसारखा सुद्धा भाजला जातो. तवा छान गरम झालाय. आता पराठा यामध्ये ना थेपल्यामध्ये आपण बेसन पीठ घातलं होतं, ते तव्याला चिटकू नये ना त्यासाठी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि दोन्ही बाजूनी आहे ना हे थेपले किंवा पराठे मस्त खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत, मस्त टिकतात. आणि हे थेपले जर खायचं जर झालं तर तुम्ही आहे ना आवळ्याच्या चटणीसोबत थंडीमध्ये किंवा अगदी आंब्याच्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी ते जरी खायचं नसेल ना थंडीमध्ये तर लसणाच्या चटणी आणि सोबत आहे ना मस्त कमी आंबटसर दही, इतकं भारी कॉम्बिनेशन लागतं म्हणून सांगू की नाही. प्रवासाला जर जायचं म्हटलं ना तर मी हे थेपलेच आवर्जून करून नेते. तुम्ही प्रवासाला नक्की काय नेता कमेंटमध्ये कळवा. अशाच पद्धतीने सगळे थेपले बघा मी करून घेतलेले आहेत आणि बघू शकताय मस्त असे रुमालासारखे मऊ सूद असे झालेले आहेत. जर तुम्हाला आहे ना प्रवासाला नसेल करायचा, डब्यासाठी सुद्धा आहे ना छान ऑप्शन आहे हा. अगदी मुलांना नाश्त्याला सुद्धा म्हटलं ना तरी सुद्धा अगदी झटकीपट होतो. फक्त यामध्ये ना कोवळी मेथीच वापरा. कोवळ्या मेथीमुळे ना याला एक फ्लेवर सुद्धा खूप भारी येतो आणि दिसायला बघू शकताय थेपला किती भारी दिसतोय, कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि पावभाजीच्या मसाल्यामुळे ना या याचा फ्लेवर ना अजून थोडासा वाढलेला आहे. आता हा थेपला आहे ना किंवा हा पराठा आहे ना मी ट्राय करून बघते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.